नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक अत्यंत हृदयस्पर्शी कथा, जड झालेले आईबाप. जड झालेले आईबाप ह्या कथेचे शीर्षक आहे प्रशांत प्रभाकर कांबळे. चला तर मग, जड झालेले आईबाप. नेहमीप्रमाणे पाच तीसला ऑफिस सुटल्यावर परतीची पाच चौवेचाळीसची बोरिवली फास्ट लोकल पकडून मी घरी निघालो. ट्रेनमध्ये असताना माझ्या मित्राचा राजेशचा मला फोन आला. म्हणाला, मला थोडी शॉपिंग करायची आहे, तू मालाडला उतरल्यावर थोडा थांब, मी आलोच. मी हो थांबतो म्हटलं. मालाड स्टेशनला बाहेर अगदी समोरच यम यम मिठाईवाल्याचं दुकान आहे. उजवीकडे पाणी पानपोई आहे आणि बाजूला बाजूलाच पार्किंगसाठी आडवे लोखंडी अँगल लावलेले आहे. त्यावर चढून मी राजेशची वाट बघत होतो. एक सत्तर पंच्याहत्तर वयाचे गृहस्थ, डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा, थोडे मळकटलेले सदरा धोतर नेसलेले माझ्याजवळ आले. मी त्या लोखंडी अँगलवर तीन चार फुटाच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्याने माझे गुडघे धरले आणि म्हणाले, ए बाबा, एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल. त्या आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यामधले वाटत नव्हते किंवा ते रोज भीक मागत असतील असंही त्यांना बघून वाटत नव्हतं. अचानक एका वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम अवघडल्यासारखं झालं. मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगलवरून खाली उडी घेतली आणि खिशातून पैसे काढत म्हटलं, आजोबा तुम्हाला भूक लागली, हे घ्या पन्नास रुपये आणि ते तिथून घ्या, तुम्हाला जे हवं आहे ते घ्या. ते म्हणाले, नको बाबा नको, पैसे नको, एक वडापाव घेऊन दे तेवढा. मी म्हटलं, थांबा इथेच, मी घेऊन येतो. यम यममधून मी लगेच दोन वडापाव आणून आजोबाला दिले. ते जमिनीवर बसून खाऊ लागले. मला म्हटले, वर नको बसू, पडशील, इथं बस माझ्या बाजूला, कोणी सोबत बसलं की मलाही जातील दोन घास. मी अंदरच बसलो आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली. कुठून आलात, कुठे जायचंय, कोणाला शोधताय वगैरे वगैरे. मी हिंगोलीवरून आलो आहे, तिथेच एक खेड्यागावात राहतो बायकोसोबत. तुझ्या एवढा आमचा एकुलता एक मुलगा इथे मुंबईत मोठ्या कंपनीत इंजिनियर आहे. दोन वर्षापूर्वी त्याने प्रेमविवाह केला. त्याची बायको शिकलेली, नव्या विचाराची आहे. तिला सासू सासरे म्हणजे आम्ही गावठी गावंढळ वाटतो.
तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही, त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या दोन वर्षापासून. परवा त्याचा माझ्या या मोबाईलवर फोन आला होता. म्हणाला, अमेरिकेत मिळाली नोकरी मिळाली आहे, बायकोला घेऊन दहा वर्षासाठी जात आहे. इथे मुंबईत असताना येत होता गावी आम्हा म्हातारा म्हातारीला सहा महिन्यातून एकदा भेटायला. मात्र आता इतक्या लांब परदेशात जाण्याआधी एकदा भेटून जा म्हटलं तर वेळ नाही आता, परवा लगेच विमानाने निघायचं आहे असं म्हणाला. पुढचे दहा वर्ष जगतोय की मरतोय कोण जाणे. म्हणून म्हटलं आपणच भेटून यावं मुंबईला जाऊन. काल संध्याकाळपासून मी या मुंबई विमानतळ शोधतोय, पण इथे मलाडमध्ये विमानतळ नाही असं म्हणतायत इथली लोक. मी म्हणालो, बरोबर बरोबर म्हणतायत लोक, इथे मलाडला नाही, सांताक्रूजला आहे एअरपोर्ट. आजोबांनी लगेच खिशातून एक कागद काढला आणि म्हणाला, परवा जेव्हा मुलाचा फोन आला होता तेव्हा त्याने हाच पत्ता दिला होता मला विमानतळाचा. हा मोबाईल पण खराब झालाय वाटतं, फोनच नाही येत कालपासून माझ्या मुलाचा. त्याला सांगितले होते मी मुंबईला येतोय तुला भेटायला म्हणून. आता माझ्या या हातात त्याचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता. आधी मोबाईलचं बटन दाबून पाहिलं, मोबाईल व्यवस्थित चालू होता, नेटवर्कही फुल होतं. मी विचारलं, तुम्ही नाही का लावून बघितला मुलाला फोन? मला फोन नाही लावता येत, उचलता येतो फक्त, ते म्हणाले. मी रिसिव्हर कॉलमध्ये जाऊन शेवटी परवा केलेला आलेला कॉलवर डायल केलं. समोरून फोन कट करण्यात आला. मग मी तो कागद उघडून पाहिला. त्या कागदावर पत्ता होता छत्रपती शिवाजी विमानतळ, एम एम हॉटेलसमोर, मालाड पश्चिम, मुंबई. मी समजून गेलो होतो, त्या मुलाने आपल्या आईवडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता आणि आता तो त्यांचा फोनही घेत नव्हता. मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात आता त्याचा मुलगा स्वार झाला होता ते परत कधीच त्यांच्या दिशेने येणार नव्हतं. तेवढ्यात माझा मित्र तिथे पोचला. त्याला मी म्हटलं, दोन मिनिट थांब फक्त राजेश. आणि मी आजोबा आजोबाकडे पाहत विचारात पडलो. मला कळत नव्हतं मुलाकडून होणारी त्यांची ही प्रतारणा त्यांना खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असूनही स्वीकारायची नव्हती. कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असा वागू शकतो यावर त्यांचा विश्वासच बसत नसेल. आजोबांना मी म्हणालो, आजोबा, एव्हाना तुमचा मुलगा विमान सुट विमान सुटलंही असेल.
तुमची आणि त्यांची भेट होईल असं मला वाटत नाही. तुम्ही जसे आलात तसे परत जा गावी. आजी तुमची वाट बघत असतील घरी. एका क्षणात त्यांचे डोळे भरून आले. अश्रू भरल्या डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते. तिकिटासाठी पैसे देऊन मी त्यांच्या हात पैसे त्यांच्या हातावर ठेवले आणि विचारलं, मगासपासून मी तुमच्या हातात तो डब्बा पाहतोय, काय आहे त्या डब्यामध्ये? ते म्हणाले, मुलाच्या आवडीचे बेसनाचे लाडू आहेत, त्याच्या आईने बनवून पाठवले त्यांच्यासाठी. आता मात्र एक धारदार सुऱ्याने काळजात वार करावा आणि सर्व अंतकरण रक्तबंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली होती. मी निशब्द तसाच त्यांच्याकडे बघत बसून राहिलो. तेवढ्यात मित्राचा आवाज आला, चल ना ए. आणि मी भानावर आलो. त्या गर्दीतून मित्राच्या मागे चालत राहिलो. घरी आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत झोप लागत नव्हती. राहून राहून एकच प्रश्न पडत होता, आपल्याकडे एका वडापावाची भीक मागणारा, भुकेने हतबल झालेला तो माणूस आपल्यासाठी, आपल्या मुलासाठी आणलेल्या त्या लाडवाच्या डब्यातून एक लाडू खाऊ शकत नव्हता. इतकं प्रेम मुलावर आणि मुलाचं. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.